वो माझ्या बाबूला कोणी मोडला. अरे बाबा ये कधी तीन चार पत्रवले बोलले की एकदम. हा, सांगा.
पापड दोन दिवस खलत नाही पोटात.
अच्छा, मग तुम्ही किती खाल्ले आतापर्यंत?
आज पहिली वेळ दोन खाली.
I love you, I love you, I love you, I love you, I love you बोल.
I love
I you. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटाक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. मंडळी, तुम्हाला पिठोरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललोय मामाकडे, चाललोय पिठोरीसाठी चाललोय. तर आपण मस्त जाऊया ना, एन्जॉय करूया. जास्त काय बघू, जसं जमेल तसं करूया आपण ना. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल तुम्ही आल्यावरती सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ बघण्याआधीच लाईक करून टाका. तर आता आपण निघूया, सर्व रेडी झालेले आहेत. तर मंडळी हार वगैरे घेतलाय आणि बाबूला खासी झाली, खासी सिरप वगैरे घेतलाय. गाईज, तर आत्ताच पोचलो आम्ही मामाकडे, पोचलो मामाकडे.
Hi guys.
अरे बाबा यो हाय गाईज बघा. आ, कशी आहेस तू?
चला गाईज, येतो जेवायला तुम्ही.
धर तूच कंटिन्यू चल कर, चल तू घे घे घे, पकड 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 पकड, घे ना, घे, पकड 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 लवकर पकड.
नको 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 नको, राहू दे राहू दे. नको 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 नको
हा चल, बोलत चल, हा बोल. अरे दिसते चल, दिसते चल, अरे चल ना, हा बोल.
नको नको, तू पकड.
हे आमची आमची अशी बेटा ब्लॉगिंग आता कंटिन्यू करते का.
नको, काय नाही.
चला आता चल, दाखव चल.
चला.
हा येस, हिला दाखव. असं फिर नाही, असं फिरवायचं बघ, असं फिरवायचं. येस येस, हा हा गुड.
हाय. हॅलो ओवी.
हा सगळे काय अजून तिथे जेवायला बसत ते पण दाखव. जेवायला बसत समोरच बघू शकता, जेवायला बसत. बोल मोबाईल दे ना जरा मला. बोल ना, असं जेवायला बसलो बा पाहुणा म्हणून.
जेवायला बसलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि पप्पा,
अच्छा, मामाला मामा मामा वगैरे बसले.
आमच्या मामा.
मामा कणसुलीचे मामा बसले तुला.
हाय. काय हो?
<laughs> बस सगळी.
बस थकली.
मामा बरं ना? काय बोलतो मामा, बरं ना?
एकदम मजेत.
हा. तर चला या जाऊया आता लगेच पटापट दर्शन घेऊया आपण फटाफट. काय बोलते परवेटा? अरे हाय कुठे ना नाही कुठे तू? हा हे आपली पाहुणी मंडळी बसलेला.
मी इथेच आहे.
केव्हा आले तुम्ही? बरी आहे ना? दुपारी झाले काय? काही दिसली नाही काही? मिळेल तो दुपारी.
चीटिंग करता है तू.
बरे ना आम्ही सू येसू मागच्या वर्षी मजा बघली ना तुम्ही बाई?
एकदम मस्त आहे. मस्त.
खो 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 काय केलं होतं आपण? काय केलं?
संगीत खुर्ची, संगीत खुर्ची खोटी जिंकलेली.
संगीत खुर्ची, संगीत खुर्ची ना मग पुरच करतील तर मामीला मामीला पुरं. हाय हाय वो ये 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 थे बीटी के बीटी ना शिटी काय बोलतो बाकी तू?
बरी आवड बाबा,
बरे ना?
दम घेतला.
I love you, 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 I love you बोल.
I I
love you. तिथं हा चला गाईज, खाना खावटी खाऊ चला आता. ही बाई गेल्या वर्षी भेटलेली बघा आपल्याला ही माणसं माहिती आहे ना, जेवताना भेटली ही, परत गेली जेवायला गेली ही बाई, जेवणे आली मेन जेवण आले नाही का? जेवताना दिसता नाही म्हणा नाही का? गेल्या वर्षी पण जेवतानाच भेटलेले आहे नाही का?
डाएट चालू म्हणून कमी घेतले जरा.
वाघ आले, वाघ आले इकडे, वाघ आहे का?
भांडी भांडी फुटतील.
डायलॉग होऊन जात एखाद
नाही नाही, ते विसरलो.
विसरला काय तू? कला का?
एक सांगतो कसं माहिती आहे, पापड दोन दिवस खलत नाही पोटात.
हा हा सांगा. अच्छा, मग तुम्ही किती खाल्ले आतापर्यंत?
आज पहिली वेळ दोन खाली.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
मामी बघ आज हा तर जेवणासाठी बघू शकता मंडळी, मस्त बिड्डा भात, पापड, पोल्या, चणे डाळ न पनीरची भाजी. सुरुवात करू आता जेवायला आपण, कार्यक्रमाला सुरुवात करू ना लवकरात लवकर, जेवढ्यात लवकर लवकर यो कार्यक्रम समो संपवता येईल तेवढं संपून टाकू आपण नाही का? म्हणजे मोकळा होणार डायरेक्ट आपल्या अजून गावात जायचं आपल्याला. मंडळी आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आता. तर आताच मला लेटेस्ट एक खबर भेटलेली आहे आपल्याला, लेटेस्ट लेटेस्ट आत्ता लगेच आम्हाला शून्य मिनिटात एक खबर लागलेली आहे का एक व्यक्ती म्हणजे किती याच्यामध्ये बांधला गेला होता, तो व्यक्ती आता मुक्त झालेला आहे. आपण त्याच्याशी आपण संवाद करूया जरासा ना, आपण बोलूया आता त्याच्याशी. तर समोरच व्यक्ती दाखवतो, त्यांचं नाव काय आहे?
जतीन पाटील.
तर म्हटले आपल्या समोर बघतो जतीन पाटील. किंवा मी काय सांगत होतो, तुझ्या मनामध्ये ही गोष्ट आली कशी?
काय ना, मन झाला म्हणून.
हा मन झाला, त्या कोणत्या गोष्टीवरती मन झाला तुझा?
मन झाला. सगळे मित्र खात होते म्हणून.
काय खात होते?
मटन.
ते जन्मापासून मामाकडे होतो तेव्हा माल घातली आणि तिथं आल्यावर मन झाला पोरांसोबत राहून राहून.
किती वर्षानंतर असं मनामध्ये आला तुझ्या?
किती मला अठरा अठरा
अठरा एकोणीस वर्षानंतर तुझ्या मनामध्ये आला का बस झाली ही दुनियादारी का? हा मग नुसतं चबाव चबाव का आता
हो.
के दोन पाय दोन मुंड्या गे दोन बोकर. बाबू खतरनाक आहे भाई, मस्त मस्त हात मिलो जरा इथं. हा बरोबर आहे, काम बरोबर आहे तुझा. मंडळी काय झालं माहिती का, भावाला सहन नाही झाला, मित्र वगैरे खात होते मटन मच्छी चिकन बिकन खात होते, त्याला सहन नाही झाला आणि माल घातलेली माल काढून टाकली त्यांनी भाई.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
चांगली गोष्ट आहे भाई. काय तर माझा बोलायला म्हणा एकच का वरती गेलं, अरे थांबा रे, वरती गेल्यावरती देवाने मी विचारला नाही पाहिजे बाबा तुला मी खालती पाठवलं नाही, वरती पण काही केला नाही म्हणून बरोबर आहे त्याचा मना पटला, बरोबर आहे ना? नाही यार तर खेळ नाही घासपूस खाणारी माणसाने, बरोबर आहे तुझा, बरोबर आहे. लाईक करा, लाईक करा भावाला.
हाय गाईज,
तर म्हटले आम्ही चाललो कुठे
फिरायला
दर्शन घ्यायला, कुठे गावामध्ये? बाबू खाली बघा का, खाली बघ, खाली बघ. तर आम्ही चाललोय गाव हाले नानाकडे चाललोय आम्ही, म्हणजे आमच्या मामाकडे, यांच्या नानाकडे.
तुळशी मला पण कधीतरी घेत जा, मी पण इथे जिंदे.
हा घे बाबा घे, इथं डोले बघा रे, डोले दाखव बाबा, दाखव दाखव. तर चाललोय आता आपण दर्शन वगैरे घेऊ. अजून गुरुमामांच्या तिथे पण जायचं आहे आपल्याला, मग त्यांच्या तिथे पण जाऊ, दर्शन वगैरे घेऊ नाही का मस्त पैकी टाकाटाकमध्ये. नाही हो माझा पोरे चालले बघा पुरे पुरे, तुम्हाला दिसत नसेल आली नाही. हो एक माझा शार्प शूटर मंडळी जमा का आपली पाहुणे मंडळी नाही का.
कृष्ण भगवान की पेंटिंग्स और सरस्वती माता का मंदिर भी देखने को मिलेगा.
यो मामा आमचा, मामा बरा ना? जा बाबू पाय पड, जा पाय पड,
इसके बाद जो नेक्स्ट प्लेस आती है वो है महात्मा गांधी मंडपम. दोस्तों, महात्मा गांधी को समर्पित ये कन्याकुमारी में एक बहुत ही बड़ा स्मारक बनाया गया है।
पड ना, जा पाय पड.
यहीं पर राष्ट्रपिता और अस्थियों को समुद्र में विसर्जन करने से पहले रखा गया था.
श्रवण कुठे गेला बाबा? पाय पड.
अरे वा.
अब हम बढ़ते हैं अपनी नेक्स्ट प्लेस की ओर, जो कि है सुनामी स्मारक.
गुड बॉय, गुड बॉय.
दोस्तों, आप सभी को साल दो हज़ार चार की विनाशकारी भूकंप और सुनामी तो याद ही होगी. तो उसी सुनामी प्राकृतिक आपदा में जान गंवाने वाले लोगों की याद में ये सोलह फुट का स्मारक बनाया गया है.
वर मरलेला वर पाय वर मरला.
तो यहाँ पर भी आप जरूर जाइएगा.
असते असते.
इसके बाद बढ़ते हैं अपनी आखिरी प्लेस की ओर, जो कि है थिरपारुप्पू फॉल्स.
काय आहे बरी ना बाबा? इकडे बाय बाबू पोऱ्याच वाटतं जेम मस्त ना. काय नाव?
स्कूबी
स्कूबी, स्कूबी डुब्बा डू नाही का बाबू? घे घे आता घे घे ना, पकड पकड पकड.
सोड सोड, एक मिनिट सोड, एक मिनिट सोड. चलो ये
स्कूबी.
हो डायपर. वो माझ्या बाबूला कोणी मोडला. ओ नक्की काय वाटतं तुम्हाला? पोरे आहे का पोरे? काय पोरगी आहे ना? पोरगी आहे, पोरगी. भारी आहे ना?
बाबू लावा काय ना काय.
बरं आता व्हिडिओ व्हिडिओ बघताना बोलतो चांगला बनवताना असा व्हिडिओ बोलत बरोबर ना? बरोबर बनवताना चांगला व्हिडिओ.
एक नंबर व्हिडिओ बनवतोस.
<laughs> अजून एक आमचा मामा आहे बघ इकडं. मामा मामा काय बोललो?
आम वाटलं उशीर.
<laughs> वाटलं उशीर बोलतो. आता ही व्हिडिओ येईल. आता आमच्या स्वागतासाठी बघू शकता किती जण जमलेले आहे तिथं, बरोबर ना? स्वागत तर करा, टाळ्या बिल्या वाजून या. चल ब्लॉगर आले, ब्लॉगर आले. तुम्ही बरे आहेत ना सगळी? मस्त आहे ना?
अरे आता तुझी मला आठवण आली.
बाबो मामा बरा ना? बाय तू मजेत ना?
एकदम मजेत.
अरे आताच तुझी आठवण आली, बरं शैल्याचा कसा आला नाही?
तवाच उचक्या लागत होते म्हणून निघत्या.
हो बरोबर लागत होत्या.
बाबो यो बा भेबो बाय यो भेबो पात्री.
बरं ना हो.
ए खावटी, अरे कवरा जेवाचा माणसाने हा तिथे जेवून आला ना रे तू? काय रे? अरे बाबा ये कधी तीन चार पत्रवले वरले की एकदम. बाबा इकडे पब्लिक बघा कवरी जमावले हा. हे काय हा बरोबर. ही एसी काय गार हवा भेटता, गरम हवा भेटता आली. बाबा कवरी जमावले बघा ना. चला दर्शन घेऊया आता, दर्शन घेऊया, दर्शन घेऊया. अरे मला घेऊ दे चल.
पाया पडलीस का? प्रसाद घेता.
या बैलगाडा क्षेत्रातले मुलं जाणीमणी असते ना रे.
ए रमेश सुरेश नीट जा ना.
तू घेतली जे तर म्हणाली दोन स्टेशन झालेले आहेत. आगला स्टेशन आमचा राजेश मामाचा.
राजेश मामा.
हा आपण काढली होती लास्ट टाइम पण काढले होते ना. मागच्या वेळी पण आम्ही असं स्टेशन घेतलं तो. आता आता यांच्या इथे जाऊ, दर्शन घेऊ आपल्या राजेश मामा यांच्या इथे. काय बोलतो भाई, बरं आहे ना?
बरं आहेस ना?
तुमच्या आशीर्वाद आम्ही बरे बाबा. काय बोलतो बाकी?
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना?
बाकी
बाकी एकदम मस्त. आलो आलो मामा आलो. ये मामा बघ तिकडून आवाज येतो दादा. काय दादा बरं ना?
हो या, पाया पडून जावा. जेवून जेवूनच जावा आता.
येता लागे जेवून नाही पाया पडायला लागले
हे बघा, आज आम्हाला तुमची आशा होती पण तुम्ही आले नाही. गेल्या वर्षी आले होते पात्रीला.
तर समजा आता तुम्हाला समजलं असेल काही विषय नाही नाही का?
क कविताची ना एक लक्ष्मीबाईची,
या दोन, या दोन आहेत, या चंदूच्या, हा या चंदू, हा ही कविता आहे.
अरे या दोन चंदूच्या नाही कविताची.
ही कविता मग लक्ष्मीची, या एक लक्ष्मीचा. अच्छा अच्छा बरोबर, बरी ना.
हा.
चल शूटिंग कर माझी काय टाकशील आता युट्यूबला?
टाकी ना आता मग दरवर्षी मस्त सजवलेलं असतं.
नको टाकू.
हा या टायमाला मस्त.
सगळे बघतो मी, सगळे बघतो याच्यात.
इथून आपण दर्शन झालेलं, आता आपण जाऊया आता घरी, म्हणजे मामा त्यांच्या घरात जाऊ. मग तिशा आता बघू दादा जिथं नेल तिथं जाऊ, एक तर आगासंग जाऊ जाऊ आपण, नाहीतर मग डायरेक्ट आपण घरी जाऊया आता. चला चला मामा, जय सद्गुरू, जय सद्गुरू. चला तू पाच वाजता जाशील तू, इथेच राहा ना तू.
हा इथेच राहून पाच वाजता जाईन.
Bye bye guys, guys guys. अरे गाईज तुमच्या आत सांगू का तुम्हाला गाईज, गाईज बाय चष्मी बाय.
बस बस.
चला मामी, अरे बस या असं असं करून काही होणार आहे का? हा गप मामा, बाय बाय बाय, बोला बाय करून जा मामा. चला येता, Bye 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 bye, I love you.
Bye. I love you.
हा हे डबल रोल आहे ना इथे. चला बाय, येता हा का?
हा हा. डोकरा म्हातारा बाबा. आता तुझ्या नको पोरं बिरं नको काही. हा पोरं बिरं नको काही नको आता.
चला आता जाऊ, चला घरी मंडळी, जाऊया आता घरी आपण. आता जाम उशीर झाला. चल ग, बाय कर, बाय कर, bye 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 bye, good night, see you, bye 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 bye. चला ना, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. आता भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.